आहोत. हिरवा निसर्ग हा भोवतीन जीवनाचे रंग गाणे, रंग गाणे.
होय, देवाचा फोटो काढ.
बरोबर आहे ना? दुखत आहे काय पाया पडायला?
काय बस काय एवढ्या वेगात?
हा, थोडा वाढवलं चालतं, काय अडचण नाही.
जास्त वळू नको.
चला, सर्वांनी कमेंट करा. लाईव्ह चालू करण्यात आलेले आहे, तर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
गाणं कुठं येत नाही का? होय.
गाणं गेला, गाणं वाचला घरी आता काय. चला, सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह चालू करण्यात आलेली आहे, तर बघू शकता खूपच छान असा निसर्ग परिसर आहे. आभाळ पूर्ण भरलेला आहे आज, तुम्ही बघू शकताय. आणि नारळाचे झाड खूपच छान दिसतात, मस्त वाटतायत झाडाचे नारळ आहे. आणि खूपच छान दृश्य या ठिकाणी बघू शकताय.
सात बारा दिला.
हिरवा निसर्ग भोवती.
होय, तुझ्याकडे सात बारा बिरा असला जमलं नसतं काय?
कोणाकडं? कशाला?
लावायला.
बरोबर की.
2 तास घेणार नाही त्या गेला.
नाही नाही,
ते आला, ते आला.
जाऊ दे, ऐका. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झालं का जेवण? एक नंबर दाजी, दाजी क्रांतिकारी जय भीम म्हणता. एक नंबर लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही काय आता मैदानाला हात येतोय काय?
आणि सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झालं का चहा पाणी गणेश दादा?
हो बघा मग मिनिट.
आणि एक नंबर लाईक डन केल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पै पैसे नाही, थांब ना.
नको नको, चल पटकन, थांबू नको, तिकडे जाईल पुढं.
अरे, लय आवड लागली.
चला, सर्वांचं स्वागत आहे.
विसरायचं.
कमेंट करा आणि लाईव्ह सुद्धा लाईक करा. पुढं गाड्या बघ.
कसं काय होतं?
चला, 7 जण सेवा आलेले आहे, तर सर्वांचं स्वागत आहे.
काय केलं? हा.
काय प्यालाय?
चार थंड.
थंड प्यालेला आहे मंगेश दादा.
जिरा घे ना एखादा प्यायला.
आणि सर्दीच्या कहावरामध्ये तपलेला आहे मंगेश दादा.
जिरा आहे का?
नाही नाही. हिरवा निसर्ग हा बघूया कसा दिसतोय. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तुम्ही बघू शकताय. चला, 10 जण शिवर आलेले आहेत, तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. लाईव्ह आता चालू करण्यात आलेले आहे, तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तर सर्वांनी पण सपोर्ट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा.
मारू ब्रेक. ब्रेक मारू. तो होता म्हणे.
नमन ना.
ड्रायव्हर झोपलाय तो. कसं माझा रन फोडलाय.
चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा. 14 जण शिवराय, तर कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
चला कमेंट करा, चला कमेंट करा. चला, 22 जण आलेले आहेत, तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी पटपटा कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा.
काय मोबाईल
चला, सर्वांचं स्वागत आहे. 15 जण शिवाय आलेले आहेत, तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी हिरवा निसर्ग हा भोवतीन आणि कमेंट येऊ द्या पटापटा. चला, तिच्यावर 13 जण आलेले आहेत, तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर सर्वांनी कमेंट करा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी कमेंट करा. आणि वातावरण खूपच भरलेलं आहे. तुम्ही ढगांचं वातावरण बघू शकता.
काय एम बडे सुजित काळे.
कोण? मला काय, चला सर्वांनी कमेंट करा. मला नाही माहित राव. 21 जण सीसीवर आहेत, तर सर्वांनी पहा किती सुंदर असा निसर्ग आहे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्ही फिरत आहोत. तर सर्वांनी आमच्याबरोबर फिरा थोड्या वेळासाठी आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. अतिशय उत्कृष्ट असं दर्शन निसर्गाचे तुम्हाला दिसत आहे.
संपलं वाटतं पेट्रोल.
आहे भरपूर. जिकडं जाईन तिकडं जाऊ आणि पाण्यासारखं पोहत राहू. आणि सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. सीसीवर 19 जण आहेत, तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. 22 जण आलेले आहेत, तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर कमेंट चालू राहून द्या, कमेंट बदलू नका. तर चला, सर्वांचं स्वागत आहे. आणि भगवा फडफडत आहेत बघा.
आणि 23 जण आलेले आहेत सीसीवरती. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आहे आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि बघा किती सुंदर असा परिसर दिसतोय, डोंगर राशी, डोंगर सगळं दिसतंय छान छान. 27 जण आलेले आहेत, सर्वांचं स्वागत आहे. बघा किती छान मस्त परिसर, डोंगर बघा, डोंगर बघू शकताय तुम्ही. खूप सुंदर असा निसर्ग आहे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये सर्वांचं स्वागत आहे. खड्डे बघा मालक. चला सर्वांनी कमेंट करा आणि खूप छान छान सपोर्ट कमेंट करा, कारण आपण डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकताय. खूपच छान निसर्ग आहे. आणि लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि चॅनल जर नवीन असताल तर सबस्क्राईब सुद्धा करा.
बंद करा.
हा.
बंद करते गेट.
नाही नाही माहिती, इकडे कॅमेरा जाणार आहे मी. चला अशीच जवळजवळ बरेच जण आलेले आहेत सीसीवरती आणि बघा किती सुंदर वाटतंय परिसर. सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, पटापटा कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. खूपच छान परिसर आहे, दिसतोय तुम्हाला.
किती भारी निघाल पण.
आ.
पुण्यापेक्षा तिकडे आहे किती भारी.
बरोबर की. चला सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्वांनी पटापटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्ह सुद्धा लाईक करा.
हा.
त्यातलं किल्ल्यावर झाले राव, किल्ल्यावर वाढतो.
यांनी काय केलं, एकत्र उतरले टाकलं दोन्ही याच्यामध्ये. टुंग टिंग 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 टिंग. आता म्हटलंय.
आपण तिकडे गेलो ना सुकीला.
तिकडे नाही, तिकडे तिकडे नाही पाठवू शकत, तिथं काय विषय नाही.
बँक आहे, PDC bank.
हम्म.
लय काम पण होते आणि मोठा.
मग काय.
कसलं झाड आहे बघ ना कलर. हा, होय, कलर आहे.
कलरफुल झाड आहेत. चला कमेंट करा सर्वांनी, पटापटा कमेंट करा. अतिशय सुंदर दृश्य तुम्ही बघू शकताय. इकडे पण पहा.
उडून घालू का कडाने?
हा.
कडाने दाबू का कडाने?
नको, आत घे आतून. हिरवा निसर्ग.
हे कसलं झाड आहे बघ या साईडने, मस्त शूटिंग. पुढं पुढं कॅमेरा नाही जरा. काय लागाय खड्डे का काय?
हे गतिरोधक आहे. चला, अशी 25 जण आहेत, तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
दगड लागलोय.
हा.
दगड उडून लागतो मी.
पाहायला वय.
अरे, बोरवेल आलंय. बोरवेला जागा बिगा बघ की एखादी घ्यायला.
आ.
जागा बिगा आहे का बघ की पॉईंट.
कुठं?
बोरवेल या.
नाही ना.
हा, टमाटे वांगे लावले नाही.
स्वागत आहे.
नारळाचे झाड आहे गावरान. आहे का गावरान? हे भेंडीचं झाड आहे बघा, गावरान भेंडी. भेंडी आली बघा त्याला. शेतकरी प्युअर आहे. हे काय झाड.
डोंगराच्या शेतकऱ्या लोकांनी काय राहिलं काय मस्त केलं.
अतिशय सुंदर असा निसर्ग रंगलेला नटलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. तर कमेंट करा.
ते बघा कसे टमाट्याचं झाड कसं लावलं.
खूप छान झाडे टमाटे आहे त्या ठिकाणी, तुम्ही बघू शकता.
टमाटी. शेपूची झाडे, डाळिंब आहे. काय शेपू झाड आहे का?
हम्म.
झाड. बोर बीर बोर बीर बोर बीर. बोर. तेवढं काम पण त्यांचं भारी बाहेर. शेतकरी राजा, बळी राजा का शेतकरी राजा.
शेतकरी राजांचं राज्य येणार आहे का? हो हो, येणार आहे. आमचे लाईव्हला लाईक करा. शेतकरी राजांचं लाईव्ह येणार आहे. तर सर्वांनी पटोटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. आणि काय, सुभाष सुभाष दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
सावधान पुढे सावधान.
सुभाष दादा, पटेल दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय जेवण झालं काय? कुठून लाईव्ह बघताय कमेंट करून सांगा.
पुढे
हा, तिथंच झाले काय तर. सुभाष दादा स्वागत आहे लाईव्ह में. कुठून लाईव्ह बघताय? ला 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 ला.
ला, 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 ला. आणि तुम्ही बघू शकताय किती आभाळ भरलेला आहे. दोन रस्ता वारी आहे. हा रस्ता आहे, रस्ता पुणे पुणे पुणे. सुभाष दादा, आपण काय बघताय कमेंट करून सांगा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. छान आणि निसर्ग नटलेला आहे. कमेंट करा सर्वांनी, पटापटा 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 लाईव्ह लाईक करा. सुभाष दादा, लाइव को लाइक कर दीजिए. आपका भी लाइव में बहुत बहुत स्वागत है. आपका बहुत स्वागत है. लाईक करा. आणि पहा, 24 जण आलेले सीसी वरती, तर सर्वांनी कमेंट करा. हिरवा निसर्ग पाहूया. आणखी सुंदर दाखवतो तुम्हाला हिरवीगार झाडी. काय काय डोंगर, काय नद्या, काय
हा,
काय झाडी आहे. सुभाष दादा बोला, काहीतरी बोला, आमच्या बरं बोला. ला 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 ला. इकडे बाय.
हा, मग इथून जायचं रोड बघायचं.
नको, जाऊ दे, त्याला काय करता आपल्या, जाऊन दे. बघा, बघू शकता तुम्ही सर्वांनी, खूप छान असा निसर्ग आहे आणि निसर्ग स्थानामध्ये आम्ही चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता, 28 सीसीवर आलेले आहे, तर सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. परिसर आहे. आहे आमची. काय डोंगर, काय नद्या, काय करत आहे.
ला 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 ला. आगमन झालेलं आहे बऱ्याच जणांचं सिटीवरती. 35 जण आलेले आहेत. सर्वांचं स्वागत आहे. आणि खूपच छान वाटतंय सर्वजण लाईव्ह आला. काय झाडे, काय नद्या, खूपच छान वाटतंय, भारी आहे, भारी भारी. आणि या पहा डोंगर. आणि पावसाचं आगमन झालेलं आहे. सर्वांचं स्वागत आहे. हा डोंगर. आणि डोंगरावरती माणसं काम करतायत. आम्ही फिरतोय डोंगराच्या पायथ्याजवळ. खूपच छान असा परिसर आहे. आलेला आहे. सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांनी डोंगर पहा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. तुम्ही बघू शकताय, डोंगराच्या कडेने आपण चाललेलो आहोत. बंद घ्या, बंद घ्या. खूप छान परिसर. कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. 27 जण आलेले आहेत, सर्वांचं स्वागत आहे. खूपच छान सपोर्ट केला आहे सर्वांना. क्रांतिकारी जय भीम. रेंजचा प्रॉब्लेम आला होता.